आज आपण अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव शहरामध्ये आहोत आणि आज प्रथमच संपूर्ण देशामध्ये अ, वृक्ष लागवडीची स्पर्धा इथं आयोजित केलेली आहे. आपण बघत आहे की ऑक्सिजन हे महत्त्वाचं आहे आणि त्याकरता प्रत्येक प्रशासन आणि शासन यांच्या यांच्यामार्फत अ, वृक्ष लावा आणि वृक्ष झाडे जगवा आणि झाडे लावा ही सूर निघत आहे. परंतु आज आपण कोरोना काळामध्ये पाहिलेलं आहे की प्रत्येकाला ऑक्सिजनची आवश्यकता भासत होती आणि कृत्रिमरित्या जे ऑक्सिजन लावलेले होते त्यामुळे आज जी परिस्थिती आहे, आज देशामध्ये वृक्षांची आवश्यकता आहे आणि वृक्ष दररोज तुटत आहे आणि हिरवे झाडं तुटताना आपण बघत आहे. अनेक आपल्या साहारा न्यूज न्यूजनेही बातम्या लावलेल्या आहे की हिरव्या वृक्षांची अवैध कटाई होत राहतो आणि अशातच वृक्षाची जे कमतरता भासून राहिली आणि ऑक्सिजनच्या प्रमाणात आपल्याला भासून राहिला, भविष्यामध्ये याचीपेक्षा बिकट परिस्थिती होणार आहे. त्यासाठी प्रत्येक गावातील नागरिकांनी आपापल्या घरापाशी एक एक झाड जरी लावला तर वृक्ष हे मोठ्या प्रमाणात उभे होतील आणि त्याच्यापासून भरपूर फायदे आपल्याला मिळणार आहे.
अरे या ना लवकर.
अशातच याची दखल घेतलेली आहे येथील माजी नगरसेवक प्रशांत कोल्हे यांनी इथे एक वृक्ष लागवड यांनी वृक्ष लागवडची स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही प्रथमच पहिल्यांदाच अशी स्पर्धा कोणतरी चालू केली आणि यासाठी वटपौर्णिमेचे औचित्य साधून त्यांनी वृक्ष संवर्धन प्रतियोगिता आयोजित केली आणि अंजनगाव शहरातील महिलांकरता पैठणी व इतर दहा बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी यांच्या माध्यमातून यांनी उपलब्ध करून दिली. कशातरी माध्यमातून वृक्ष लागवड झाल्या पाहिजे त्या निमित्ताने त्यांनी एक सामाजिक बांधिलकी जोपासली आहे आणि त्यांनी आज वृक्ष लागवडीसाठी अनेकांना वृक्ष इथून भेट देत आहे आणि प्रत्येकाने ते जगवावे आणि कशा पद्धतीने त्याची स्पर्धा होईल, त्यामधून त्यांची निवड होईल आणि कुठंतरी एक त्यांचा वाला चांगला विचार ह्या जनतेसमोर जाणार. त्यासाठी आपल्यासोबत इथे प्रशांत कोल्हे माजी नगरसेवक ते जुडलेले आहेत आणि आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
लगेच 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 सांगा समाजावर लगेच.
पौर्णिमेचा दिवस आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशीच आपण औचित्य साधून हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. काय नेमकं कारण आहे?
कसं आहे माहित आहे का, या दिवशी प्रत्येक बाई वडाला एक बांधून वडाची पूजा करून त्याला सात फेऱ्या मारते आणि म्हणते की सात जन्मे हा जन्मजन्मी हाच पती मिळू दे. परंतु माझी एक संकल्पना अशी होती की जन्मजन्मी हा पती मिळेल ठीक आहे, परंतु या जन्मी तरी त्याला शुद्ध ऑक्सिजन घेता घेता यावं, त्याला घेत त्या म्हणजे पतीला घेता यावं, मुलाबाळांना घेता यावं, सर्व समाजाला घेता यावं. म्हणून वटपौर्णिमेचं औचित्य आपण यासाठी साधलं की वडाच्या झाडाची पूजा करताना आपण एक झाड लावा आणि जो पती आपण जन्मजन्मी मागत आहोत त्याला याच जन्मी शुद्ध ऑक्सिजन द्या.
तुमच्या डोक्यामध्ये ही कल्पना कशी काय आली?
आज आपण कोरोना काळ आपण सर्वांनी बघितलेला आहे. कोरोना काळामध्ये काय काय परिणाम आपल्यासोबत किंवा काळामध्ये आपल्याला ऑक्सिजन विकत लागलं किंवा ऑक्सिजनसाठी इतरत्र लोक पळत होते, त्यावेळी ऑक्सिजन निर्मिती करण्यासाठी म्हणून प्रत्येक हॉस्पिटलमध्ये असे तयार केले ऑक्सिजनची, परंतु आपल्या ऑक्सिजनच आपण टाकत आहोत, त्याला टाकत आहोत. तर हे आपण विकत घेतल्यापेक्षा किंवा कृत्रिमरित्या तयार केल्यापेक्षा जे
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.